Geo Marathi, ते धडक ते धडक.
ऑफर ऑफर ऑफर. अहो कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, kokum सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर pack, toilet cleaner, Vikram lion चहावरती एक bucket free, Sargam detergent powder सोबत एक bucket free, Sparx all varieties वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासन स्तरावर जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. शासनाने जाहीर केलेल्या मराठा सर्वेक्षणासाठी प्रशासन हाय अलर्ट झालंय. घरोघरी जाऊन मराठा सर्वेक्षण करण्यासाठी प्रशासनाकडून कामकाज सुरू करण्यात आलंय. आगामी सात दिवसात मराठा सर्वेक्षणाचे कामकाज पूर्ण करणार असल्याने नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांनी पत्रकार परिषदेत केलंय. तर तालुक्यातील पंचावन्न गावात तब्बल पाच हजार सहाशे अडतीस कुणबी नोंदी सापडल्याचे देखील प्रांताधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय.
नमस्ते, मी डॉक्टर विक्रम बांदल, प्रांताधिकारी विटा. आज आपण जे मराठा सर्वेक्षण कालपासून सुरू झालेलं आहे त्याबद्दल आणि एक एकूण आपल्या कुणबीच्या नोंदीचा शोध आपल्या दप्तरामध्ये चालू होता, तर त्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. आता कालपासून आपल्याकडे मराठा सर्वेक्षण जे शासनाने जाहीर केलेलं आहे, तर प्रत्येक घरोघरी जाऊन सर्वेक्षणाचे काल ट्रेनिंग झालेलं आहे दोन टप्प्यांमध्ये आणि आज काल कालपासूनच आमच्या लोकांनी घरी घरोघरी जाऊन जी प्रश्नावली दिलेली आहे तर त्यानुसार सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. त्या संदर्भात आपण तालुक्यातील सरपंचांची, उपसरपंचांची, सदस्यांची पण एक मिटिंग घेतली. आपण वॉर्डनिहाय प्रगणक नेमलेला आहे, त्यामुळे गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि जो तलाठी सर ग्रामसेवक आणि आमचा महसूलचा किंवा पंचायत समितीचा स्टाफ असतो त्यांच्या सहकार्याने प्रत्येक गावामध्ये पुढच्या सात दिवसात ते आम्ही सर्वेक्षण संपवणार आहोत. तर एक प्रशासन म्हणून माझी अशी विनंती सर्व जनतेला राहील की त्या सर्वेक्षणाला सगळ्यांनी सहकार्य करावे आणि आपली जी काही माहिती खरी असेल ती प्रश्नावली आहे तर त्या प्रश्नावली आपली माहिती देण्याची मदत करावी अशी माझी विनंती आहे. हे झालं सर्वेक्षणाच्या बाबतीत. आणि त्यानंतर गेल्या अडीच महिन्यापासून आम्ही कुणबीच्या नोंदी आपल्या शासकीय दप्तरातील शोधत होतो. त्यामध्ये नगरपालिका, नंतर पंचायत समिती आणि महसूलचा रेकॉर्ड या तीन रेकॉर्डमधल्या आपण नोंदी शोधलेल्या आहेत. आज रोजी आपल्याकडे पंचावन्न गावांच्या कुणबीच्या नोंदीचं वि विवरण माझ्याकडे हातात आहे माझ्या आता. तर आपल्या पंचावन्न गावांमध्ये पाच हजार सहाशे अडतीस कुणबीच्या नोंदी आपल्याला सापडलेल्या आहेत आणि उर्वरित गावांचे कामही आपलं पूर्णत्वाला येत आहे, परंतु फायनल पब्लिकेशन झालेलं नाही आहे. दोन दिवसात तेही काम आपलं संपून जाईल. तर आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मौजे कळंबी गाव आहे, तर आपल्याकडे चारशे पंचावन्न नोंदी सापडलेल्या आहेत. त्यानंतर बऱ्याच गावांमध्ये खानापूर गावामध्ये चारशे अठ्ठावन्न नोंदी सापडलेल्या आहेत, कुर्ली तीनशे एकोणतीस अशी सगळी यादी आहे. ही सगळी यादी आम्ही ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये डिटेलमध्ये आणि आमच्या तलाठी कार्यालयात सजेवर डिटेलमध्ये काल कालपासूनच प्रकाशित करत आहोत. तर माझी विनंती सर्व जनतेला अशी राहील की ह्या सगळ्या नोंदी आहेत ते एकोणीसशे दहा, एकोणीसशे वीस, काही अठराशे नव्वद अशा जुन्या नोंदी आहेत. तर आपली वंशावळ तिथपर्यंत जर दाखला आपल्याला कुणबीचा पाहिजे असेल ते वंशावळ जुळवत नेणं आवश्यक आहे. त्या संदर्भात मी रेकॉर्डची मिटिंग घेतलेली आहे. रेकॉर्डच्या लोकांनाही सांगितलेलं आहे की तुमचं पूर्ण सहकार्य जे आपले उतारे किंवा नोंदीचा ट्रॅक शोधत येतील त्यांना पूर्ण सहकार्य आमचा महसूलचा प्रशासकीय स्टाफ करेल याची मी ग्वाही पण देतो आणि सगळ्यांना तशा मिटिंगमध्ये सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं आता गावोगावी आम्ही जे कुणबीच्या नोंदीची माहिती पब्लिश केलेली आहे तर सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी आपले रेकॉ रेकॉर्ड शोधावेत, त्यासाठी आम्ही सहकार्य करूच. आणि एकोणीसशे सदुसष्ट ही ओबीसीसाठी डीम डेट आहे दाखला देण्यासाठी आणि आपले बहु सगळे पुरावे एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे आहेत, त्यामुळे ते दाखला द्यायला फार काही अडचण येणार नाही. फक्त तिथपर्यंत जी नोंद मिळालेली आहे तिथपर्यंत तुम्ही वंशावळ जुळवत नेणं हे आवश्यक आहे, त्यासाठी आम्ही पूर्ण सहकार्य करू. आणि त्यानंतर जे प्रकरण माझ्याकडे दाखल होतील प्रांत कार्यालयातूनच दाखले दिले जातात, तर त्यासाठी पूर्ण सहकार्य आम्ही करू.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या एक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.